यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पोथीनुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर बघा, शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला सफला एकादशी आलेली आहे. तर बरेच जण म्हणतात की या दिवशी उद्यापन कसं करायचं, परंतु जे मार्गशीर्ष महिन्याची व्रताची जी पोथी आहे किंवा जे पुस्तक आहे तर त्या पोथीनुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. तर त्यासाठी शेवटच्या गुरुवारी एकादशी असेल तरी देखील आपल्याला उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. एकादशीचा आणि उद्यापन करण्याचा काहीही संबंध नाही, आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकतो. तर ज्यांचा शेवटचा गुरुवारचा आणि एकादशीचा असे दोन्ही उपवास आहेत तर त्यांनी हा उपवास कसा सोडावा, तर त्यांनी उपवास सोडताना गुरुवारच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आणि गुरुवारचा उपवास आहे तर त्या दोन्ही उपवास हे दिवसभर करायचे आहेत. मात्र आपण गुरुवारचा उपवास संध्याकाळी सोडतो आणि एकादशीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडतो.